तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षेला अनुसरून आम्ही तुमच्यासाठी इयत्ता चौथीचा इतिहास घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सार या इतिहासाचा अभ्यासायला मिळणार आहे आणि तो पण प्रश्नोत्तर स्वरूपाच्या माध्यमातून. कसा? प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून. कारण जेवढं काही महत्त्वाचं आहे या इयत्ता चौथीच्या पुस्तकामधील इतिहास या पुस्तकामधील ते सर्व आम्ही प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये त्याची मांडणी केलेली आहे. तर होईल तेवढं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्ही जो काही अभ्यास केलेला आहे त्याचा तुम्हाला पडताळा घेता येईल. ठीक आहे. आणि आपल्याला किती जमतं आणि किती आठवणीत आहे आणि खरंच आपल्याला हा इतिहास पुन्हा वाचण्याची गरज आहे का, समजून घेण्याची गरज आहे का, हे पण तुम्हाला समजेल. तर अधिकचा वेळ न घालवता आपण स्टार्ट करूया. पहिला प्रश्न, चक्रधर स्वामी मूळचे कोणत्या राज्यातील होते? कोणत्या राज्यातील होते? ते गुजरात राज्यातील होते. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता? कोणता काळ होता तो? तो काळ होता मध्ययुग. ठीक आहे, मध्ययुगीन काळ होता. शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर साऱ्या राष्ट्राचे होते, हे उद्गार कोणाचे कोणाचे आहेत? पंडित जवाहरलाल नेहरू यांचे. संत ज्ञानेश्वर डॅश गावचे राहणार होते. कोणत्या गावचे होते संत ज्ञानेश्वर? संत ज्ञानेश्वर आपे गावचे होते. श्री चक्रधर स्वामींनी कोणता पंथ स्थापन केला? कोणता? महानुभाव पंथ. श्री चक्रधर स्वामींच्या आठवणींचा संग्रह डॅश ग्रंथात आहे. कोणत्या ग्रंथात आहे? तो आहे लीळा चरित्र या ग्रंथामध्ये. संत नामदेव डॅश गावचे राहणार होते. संत नामदेव नरसी या गावचे राहणार होते. संत नामदेवांनी कोणाची भक्ती केली? कोणाची भक्ती केली? संत नामदेवांनी विठ्ठलाची भक्ती केली. संत नामदेवांनी कोणत्या धर्माचा प्रसार केला? तर भागवत धर्माचा प्रसार केला. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून डॅश हा फार मोठा ग्रंथ लिहिला. उत्तर आहे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळील डॅश येथे जिवंत समाधी घेतली. कोठे घेतली? त्यांनी आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथात कोणाच्या पदांचा समावेश आहे? कोणाच्या पदांचा समावेश आहे? संत नामदेवांच्या.
डॅश यांनी संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांची परंपरा पुढे चालवली. कोणी चालवली? संत एकनाथ महाराजांनी चालवली. संत एकनाथ डॅश गावचे राहणार होते. पैठणचे राहणार होते संत एकनाथ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणते दोन संत होऊन गेले? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संत तुकाराम महाराज आणि संत रामदास महाराज होऊन गेले. संत तुकाराम हे पुण्याजवळील डॅश गावचे रहिवासी होते. देहू या गावचे रहिवासी होते संत तुकाराम महाराज. समर्थ रामदास स्वामींचे मूळ नाव काय होते? नारायण असे होते. संत तुकाराम महाराजांनी कर्ज खते डॅश नदीच्या पात्रात बुडवली. कोणत्या नदीच्या पात्रात बुडवली? इंद्रायणी नदीच्या पात्रात कर्ज खते बुडवली. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हा संदेश कोणी दिला? तर हा संदेश संत तुकाराम महाराजांनी दिला. समर्थ रामदास स्वामींचा जन्म कोठे झाला? कोठे झाला? जांब येथे ठीक रामनवमीच्या दिवशी झाला. दासबोध हा ग्रंथ कोणाचा आहे? समर्थ रामदास स्वामींचा. बलोपासनेसाठी हनुमानाची मंदिरे कोणी उभारली? समर्थ रामदासांनी उभारली. घृष्णेश्वरच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? मालोजीराव भोसले यांनी केला. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, हा संदेश कोणी दिला? समर्थ रामदास स्वामींनी. मनाच्या श्लोकातून सद्विचार आणि सद्वर्तन डॅश यांनी दिले. समर्थ रामदासांनी. विजापूरचा डॅश आणि अहमदनगरचा डॅश या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत. तर विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशाह. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांकडे कोणकोणते मराठा सरदार होते? महत्त्वाचा प्रश्न आहे हा. जरी असा प्रश्न विचारला नाही तरी याच्यापेक्षा वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, विजापूर आणि अहमदनगर येथील सुलतानांकडे जे मराठे सरदार होते कामाला किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली कार्य करत होते, त्यांची नावं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. तर बघा की सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे आणि वेरूळचे भोसले. तर येथे जी घराणी आहे तर ती घराणी नेमकी कुठली होती ते आपल्याला चांगलं माहीत असणं गरजेचं आहे, कारण यावर जोड्या लावा असा प्रश्न विचारला जातो. हमखासपणे यावर जोड्या लावा हा प्रश्न विचारला जातो. तर आठवणीत राहू द्या की जाधव घराणं हे सिंदखेडचं होतं, निंबाळकर घराणं फलटणचं होतं, घोरपडे घराणं मधोळचं होतं, मोरे घराणे जावळीचं होतं, तर भोसले घराणं हे वेरूळचं होतं. तर हे तुम्हाला चांगलं आठवणीत असणं गरजेचंच आहे. शहाजी राजांना सरलष्कर हा किताब देऊन कोणी सन्मानित केले? तर आदिलशहाने शहाजी राजांना सरलष्कर हा किताब दिला. निजामशहाचा डॅश हा कर्तबगार वजीर होता. मित्रांनो, यावर मागच्या परीक्षांमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो की निजामशहाचा कर्तबगार वजीर कोण होता? मलिक अंबर होता, मलिक अंबर. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व डॅश ही दोन मुले होती. तर बाबाजी राजांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. निजामशहाने मालोजी राजांना डॅश व डॅश परगण्यांची जहागिरी दिली. तर पुणे व सुपे येथील परगण्यांची जहागिरी ही मालोजी राजांना कोणी दिली होती? निजामशहाने दिली होती. शिवजन्मापूर्वी शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार कोण होते? तर हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा ठरतो की शिवजन्म म्हणजे शिवरायांच्या जन्मापूर्वी शिवनेरी किल्ल्याचा किल्लेदार कोण होता? तर ते होते विजयराज. छत्रपती शिवरायांचा जन्म केव्हा व कोठे झाला? सिंपल प्रश्न, पण बऱ्याच जणांना याचं उत्तर येत नाही. तर उत्तर आहे 19 फेब्रुवारी 1630 आणि जन्म कुठे झाला? शिवनेरी येथे. स्वतः शहाजी राजे हे डॅशचे गाढे पंडित होते. तर शहाजी राजे हे संस्कृत भाषेचे गाढे पंडित होते. शिवराय मावळ्यांच्या मुलांसोबत कोणते खेळ खेळत असत? यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की पर्याय देऊन की खालीलपैकी कोणता खेळ हे शिवराय मावळ्यांसोबत खेळत नव्हते, तर त्यातील आपल्याला चुकीचं उत्तर बाजूला काढावं लागेल. तर त्या दृष्टीने शिवराय मावळ्यांच्या मुलांसोबत कोणकोणते खेळ खेळत होते हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा ठरतो. तर बघा की लपंडाव, चेंडू आणि भवरा हे खेळ शिवराय मावळ्यांच्या मुलांसोबत खेळत. डॅशच्या चिथावणीने लखुजी जाधवाची भर दरबारात हत्या करण्यात आली. उत्तर आहे निजामशहाच्या चिथावणीने लखुजी जाधव यांची भर दरबारात हत्या करण्यात आली.
कर्नाटकातील अनेक राजांना शहाजी राजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना डॅशची जहागिरी बक्षीस दिली. तर उत्तर आहे बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली. आदिलशहाने शहाजी राजांची डॅश प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. तर उत्तर आहे कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर आदिलशहाने शहाजी राजांची नेमणूक केली होती. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा डॅशच्या मंदिरात घेतली. ठीक आहे, तर मंदिर हा शब्द मिसिंग आहे. तर डॅशच्या मंदिरात घेतली तर कोणत्या मंदिरात घेतली? तर उत्तर आहे रायरेश्वरच्या मंदिरात. शिवरायांचा विवाह कोणाशी झाला? उत्तर आहे फलटणचे नाईक निंबाळकर यांची मुलगी सईबाई यांच्याशी शिवरायांचा विवाह झाला. राजमाता जिजाऊ शिवरायांना कोणाच्या गोष्टी सांगत? कोणाच्या गोष्टी सांगत? श्रीराम, श्रीकृष्ण, भीम तसेच अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगत. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या साली घेतली? तर ते वर्ष होतं 1645. मध्ययुगीन काळात राजमुद्रा कोणत्या भाषेत कोरली जात असे? तर जी भाषा होती ती होती फारसी. फारसी भाषेमध्ये राजमुद्रा कोरण्याची परंपरा प्रचलित होती. शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? तर शिवरायांची जी राजमुद्रा आहे ती मात्र संस्कृत भाषेमध्ये होती. तोरणा किल्ला डॅश खोऱ्यात आहे. तोरणा किल्ला कानद खोऱ्यात आहे. तोरणा किल्ल्यावरील माच्याचे नाव सांगा. तोरणा किल्ल्यावर दोन माचे होते, त्यांची नावं कोणकोणती? झुंजार आणि बुधला. तोरणा किल्ल्यावर कोणत्या देवीचे मंदिर होते? तोरणा किल्ल्यावर तोरणजाई नावाच्या देवीचे मंदिर होते. तोरणा किल्ल्याला शिवरायांनी डॅश हे नवीन नाव दिले. कोणते? प्रचंडगड. मोहरांनी भरलेल्या चार घागरी कोणत्या किल्ल्यावर सापडल्या? तर तोरणा किल्ल्यावरच सापडलेल्या आहेत. मोहरांनी भरलेल्या एकूण चार घागरी सापडलेल्या आहेत. तोरणा किल्ल्यालाच कोणता गड म्हणतात? प्रचंडगड असे म्हणतात, कारण हे नाव शिवरायांनीच दिलेलं आहे त्याला. राजगड या किल्ल्याचे जुने नाव काय? त्याचे नाव आहे मुरुंबा देवीचा डोंगर. मुरुंबा देवीच्या डोंगरालाच शिवरायांनी राजगड हे नाव दिले.
डॅश ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. तर राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. शिवरायांनी डॅश जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. तोरणा किल्ला. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे ठरवले. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व डॅश या परगण्यांची जहागिरी होती. तर इंदापूर. ठीक आहे. शिवरायांकडे कोणकोणत्या परगण्यांची जहागिरी होती? पुणे परगणा, सुपे परगणा, चाकण परगणा आणि इंदापूर परगणा यांची जहागिरी ही शिवरायांकडे होती. रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय? याचे नाव होते रायरी. रायरीच्याच गडाला किंवा किल्ल्याला रायगड असे नाव देण्यात आले. शिवरायांनी भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला, त्याचे नाव काय ठेवले? तर त्याचे नाव ठेवले त्यांनी प्रतापगड. जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? तर जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव असा किताब दिला होता. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांचा बिमोड किंवा त्यांना मारण्याचा विडा कोणी उचलला होता? कोणी उचलला होता? अफजल खानाने. शिवराय आणि अफजल खानाची भेट कोठे ठरली होती? त्यांची भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरली होती. डॅश यांच्या बलिदानामुळे घोडखिंड पावनखिंड नावाने इतिहासात अमर आहे. तर बाजीप्रभू यांच्या बलिदानामुळे घोडखिंड ही पावनखिंड नावाने इतिहासात अमर आहे. डॅश आणि निजामशहाचा वजीर डॅश यांचे कार्य शेती सुधारणा आणि सारा वसुली या क्षेत्रात मोलाचे व पायाभूत मानले जाते. दादाजी कोंडदेव आणि मलिक अंबर, जो की निजामशहाचा वजीर होता, या दोघांचं कार्य कोणत्या क्षेत्रातील? शेती सुधारणा आणि सारा वसुली या क्षेत्रातील जे काम आहे ते मोलाचे व पायाभूत मानले जाते. पन्हाळगडाला वेढा कोणी दिला होता? तर पन्हाळगडाला सिद्दी जौहरने वेढा दिला होता. कोंढाणा किल्ल्याचे नवे नाव काय आहे? तर त्याचं नाव शिवरायांनी काय ठेवलं? सिंहगड. शाहिस्ते खानाने पुण्यातील डॅश महालात मुक्काम ठोकला. शाहिस्ते खानाने पुण्यातील लाल महालात मुक्काम ठोकला होता. शिवरायांनी शाहिस्ते खानावर हल्ला केव्हा केला? 5 एप्रिल 1663 या तारखेला शिवरायांनी शाहिस्ते खानावर हल्ला केला होता.
शहाजी राजांचे निधन डॅश साली झाले. शहाजी राजांचे निधन 1664 मध्ये झाले. पुरंदरचा किल्लेदार डॅश मोठा जिद्दीचा वीर होता. म्हणजेच की पुरंदरचा किल्लेदार कोण होता? तर तो होता मुरारबाजी. पुरंदरचा तह कोणत्या साली झाला? पुरंदरचा तह 1665 मध्ये झाला. औरंगजेब बादशहाने शाहिस्ते खानाची रवानगी डॅश येथे केली. कुठे गेली? तर बंगालमध्ये केली. शिवाजी महाराज औरंगजेब बादशहाला भेटण्यास आग्र्याला गेले त्या दिवशी बादशहाचा डॅशवा वाढदिवस होता. तर 50वा वाढदिवस होता. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? स्वराज्याची पहिली राजधानी रायगड. तानाजी मालुसरे कोणत्या गावचे रहिवासी होते? तानाजी मालुसरे उमरठे या गावचे रहिवासी होते. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला डॅश हा राजपूत किल्लेदार होता. तर उदयभानाला जयसिंगाने कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार नेमले होते. डॅश मंदिरात शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली. तर रायरेश्वरच्या मंदिरामध्ये शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली किंवा केली. तानाजीच्या भावाचे नाव काय? तर तानाजी यांच्या भावाचे नाव सूर्याजी. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे उद्गार कोणी काढले? तर तानाजी मालुसरे यांनी काढले. व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील डॅश जहागिरी सांभाळत होते. तर तंजावरची जहागिरी हे व्यंकोजी राजे सांभाळत होते. डॅश रोजी सर्वांना दुःखात लोटून शिवरायांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. तो दिवस होता 3 एप्रिल 1680. कुतुबशहाची डॅश ही राजधानी होती. कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. राजमाता जिजाऊ यांचा मृत्यू केव्हा झाला? त्यांचा मृत्यू 17 जून 1674 साली झाला. शिवरायांनी कोणकोणत्या प्रकारचे किल्ले बांधले? इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा, कारण यावर प्रश्न जोड्या लावा या स्वरूपामध्ये विचारला जाऊ शकतो. चुकीची जोडी ओळखा किंवा मग किल्ल्यांची नावं देऊन यापैकी कोणता किल्ला शिवरायांनी बांधलेला नाही प्रकारचा, असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो की शिवरायांनी कोणकोणत्या प्रकारचे किल्ले बांधले? तर त्यांनी वनदुर्ग, गिरिदुर्ग, जलदुर्ग बांधले. जंजिरा हा डॅश प्रकारचा किल्ला आहे. जंजिरा हा जलदुर्ग आहे.
जंजिरा किल्ला सध्या डॅश राज्यात आहे. कोणत्या राज्यात आहे? हा किल्ला तामिळनाडूमध्ये आहे. डॅश यांचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून गौरव केला जातो. तर शिवाजी महाराजांचा किंवा शिवरायांचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून गौरव केला जातो. शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? तर ते होते बहिर्जी नाईक, हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. सन डॅशमध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला. 1674 मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शिवरायांनी राज्यकारभाराची डॅश खात्यात विभागणी केली. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जवळपास प्रत्येकाला माहीत आहे की अष्टप्रधान हा शब्द, ठीक आहे, परंतु त्या शिवरायांनी राज्यकारभाराची डॅश खात्यात विभागणी केली तर किती खात्यामध्ये केली? 8. आणि यालाच काय म्हटलं जातं? अष्टप्रधान मंडळ असं म्हटलं जातं. ठीक आहे. जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? तर तो केला जातो 5 जून रोजी. शिवरायांनी स्वतंत्र आरमार का उभे केले? महत्त्वाचा प्रश्न ठरतो, कारण यावर बऱ्याच वेळेस फिरून प्रश्न आलेला आहे, वेगळ्या पद्धतीने आलेला आहे. त्यामुळं शिवरायांनी स्वतंत्र आरमार का उभे केले याचं उत्तर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा की स्वराज्याचे संरक्षण चांगल्या प्रकारे करता यावे म्हणून स्वराज्याला लागून असणाऱ्या समुद्रावर आपली हुकूमत असली पाहिजे या हेतूने शिवरायांनी आपले स्वतंत्र आरमार उभे केले. पोर्तुगीज हद्दीतील मिठावर शिवरायांनी जास्त कर का बसवला? त्याचं उत्तर बघा की स्वराज्यातील मिठाचा व्यापार वाढवण्यासाठी, हे त्याचं मुख्य आन्सर आहे. तर बघा की शिवरायांनी पोर्तुगीजांच्या मिठावर जास्त कर लावल्यामुळे जो पोर्तुगीजांचं मीठ होतं त्यांची किंमत वाढली आणि स्वराज्यात तयार होणाऱ्या मिठावरचे कर कमी झाले. हा एक प्लस पॉईंट ठरला आणि त्यामुळे स्वराज्यातील मीठ हे स्वस्त मिळू लागले, अर्थातच कमी दरात मिळू लागले आणि त्यामुळं स्वराज्यातील मिठाचा जो व्यापार आहे तो चांगल्या पद्धतीने वाढला. तर माहीत आहे का तुम्हाला? हा महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण जी इतिहासाची पुस्तकं आहेत त्या पुस्तकामध्ये हा पॉईंट प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी किंवा मध्यंतरी देण्यात आलेला आहे. त्यामुळं हा पॉईंट तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. बघा काय आहे यात की शिवाजी महाराज यांचे धाकटे पुत्र, ठीक आहे, धाकटे पुत्र म्हणजे लहान मुलगा छत्रपती राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्र पंत अमात्य यांनी आज्ञापत्र हा ग्रंथ लिहिला असे मानले जाते. तर इथे महत्त्वाची गोष्ट आहे की आज्ञापत्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तो कोणी लिहिला? रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहिला. कोणाच्या आज्ञेवरून लिहिला? छत्रपती राजाराम महाराजांच्या. छत्रपती राजाराम महाराज हे शिवरायांचे धाकटे पुत्र होते. ठीक आहे.
मित्रांनो, आता आपण अष्टप्रधान मंडळाची माहिती घेऊ. बघा, एका बाजूला इथं प्रधानांची नावं दिलेली आहेत, म्हणजे कोण कोणत्या पदावर होतं ते, नंतर ते पद कोणतं आहे ज्या पदावरती होती माणसे आणि त्यांचं जे कामाचं स्वरूप आहे ते आपण इथं जाणून घेत आहोत. ठीक आहे, हे सर्व जो काही तक्ता आहे, हा जो टेबल आहे तो तुम्हाला चांगला आठवणी ठेवायचा आहे. जरी तुम्ही कितीही वेळेस रीड केला असला तरी कन्फ्युजन वाढतंच, त्यामुळं थोडंसं बारकाईनं लक्ष देऊन प्रत्येक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि आठवणी ठेवा. बघा की मोरो त्र्यंबक पिंगळे हे अष्टप्रधानांमध्ये सर्वात वरच्या पदावर म्हणजे प्रधान पदावर होते. त्यांचं कार्य होतं राज्यकारभार चालवणे. त्यानंतरचं पद आहे अमात्य, सेकंड नंबरचं पद. ठीक आहे, आणि त्या पदावर कोण होते? रामचंद्र निळकंठ मुजुमदार आणि त्यांचं काम काय होतं? राज्याचा जमा खर्च पाहणे. त्यानंतरच्या पदावर म्हणजे सेनापती पदावर होते हंबीरराव मोहिते, यांचं कार्य होतं सैन्याचे नेतृत्व करणे. त्यानंतरच्या पदावर म्हणजे पंडितराव या पदावर होते मोरेश्वर पंडितराव आणि यांचं जे कार्य होतं ते धार्मिक कार्य होतं, धर्माची कामे पाहणे. त्यानंतर न्यायाधीश हे पद, न्यायाधीश पदावर कोण होतं? निराजी रावजी आणि यांचं कार्य काय होतं? न्यायदान करणे. सचिव पदावर कोण होतं? अण्णाजी दत्तो आणि त्यांचं कार्य काय होतं? सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. आणि त्यानंतरच्या पदावर म्हणजे मंत्री पदावर कोण होते? दत्ताजी त्र्यंबक वाकनीस आणि यांचं कार्य काय होतं? पत्रव्यवहार सांभाळणे. आणि शेवटी आठव्या पदावर सुमंत होते, म्हणजे सुमंत पद येतं आणि सुमंत कोण होते? रामचंद्र त्र्यंबक डबीर आणि यांचं कार्य काय होतं? परराज्यांशी संबंध ठेवणे. ठीक आहे, तर अशा प्रकारे शिवरायांनी अष्टप्रधान मंडळाची रचना केली होती आणि प्रत्येकाला आपलं आपलं महत्त्वाचं काम सोपवलं होतं आणि त्यानुसार ती कार्य करत होती. तर प्रश्न बघा, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय? तर रायरी हे रायगड किल्ल्याचे जुने नाव. शिवरायांनी भोरप्या डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याचे नाव कोणते? किंवा भोरप्या डोंगरावर जो किल्ला बांधला तो कोणता? तर तो प्रतापगड आहे. भोरप्या डोंगरावर कोणता गड आहे? प्रतापगड. जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला? कोणता? तर त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता. कोणाला? जावळीच्या मोऱ्यांना. तर इथं जे किल्ले आहेत, जी जुनी नावं आहेत ती इथं आपण पाहतो आहे, तर त्यांची नवीन जी नावं आहेत किंवा त्यांचं नाव परिवर्तन करून जे ठेवलेलं आहे शिवरायांनी ते आपल्याला इथं जाणून घ्यायचं आहे. तोरणा किल्ल्याला कोणतं नाव दिलं शिवरायांनी? प्रचंडगड. मुरुंबा देवीचा डोंगर येथे जो किल्ला आहे त्याला काय नाव दिलं? राजगड. कोंढाणा किल्ल्याला कोणतं नाव दिलं? सिंहगड. रायरीच्या किल्ल्याला कोणतं नाव दिलं? रायगड. आणि भोरप्या डोंगरावर जो नवीन किल्ला बांधून काढला त्याला नाव काय दिलं? प्रतापगड.
मित्रांनो, येथे इयत्ता चौथीच्या पुस्तकातील जे महत्त्वाचे पॉईंट्स होते त्यांना आम्ही क्वेश्चन आन्सर स्वरूपामध्ये तुमच्यासमोर सादर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा.